औषधाशिवाय ब्लड शुगर झटक्यात कमी. सकाळी फक्त हे पाणी प्या, डायबेटिस होणारच नाही. नमस्कार मंडळी, आज आम्ही सांगणार आहोत एक जबरदस्त आणि उपयोगी माहिती. जर तुम्हाला डायबेटिस आहे किंवा भविष्यात होण्याची भीती वाटते, तर फक्त सकाळी हे पाणी प्यायल्याने तुमचं ब्लड शुगर झटक्यात कमी होऊ शकतं. होय, अगदी औषधाशिवाय. चला जाणून घेऊया कोणतं आहे हे चमत्कारिक पाणी आणि काय सांगतात आयुर्वेदिक तज्ज्ञ. एक समस्या समजून घ्या. मधुमेह म्हणजे रक्तातील साखरेची पातळी जास्त होणं. हे तेव्हा होतं जेव्हा स्वादुपिंड पुरेसं इन्सुलिन तयार करत नाही किंवा शरीर त्याचा योग्य वापर करत नाही. ताणतणाव, चुकीचा आहार, लठ्ठपणा आणि व्यायामाचा अभाव हे सगळे घटक या आजाराला कारणीभूत ठरतात. जर वेळेत नियंत्रण न ठेवलं तर मूत्रपिंड, हृदय, डोळे आणि नसांवर गंभीर परिणाम होऊ शकतात. 2. आयुर्वेदिक उपायांची ताकद. आयुर्वेदिक तज्ज्ञ नित्यानंदम श्री यांच्या मते ॲलोपॅथी फक्त साखर नियंत्रणात ठेवते, पण आयुर्वेद शरीरातून मूळ कारणावर उपचार करते. ते म्हणतात, सकाळी रिकाम्या पोटी काही नैसर्गिक पेये घेतल्याने रक्तातील साखरेची पातळी दिवसभर सामान्य राहू शकते. चला बघूया ती पेये कोणती आहेत. मेथीचं पाणी. रात्रभर एक चमचा मेथीदाणे पाण्यात भिजवून ठेवा. सकाळी ते पाणी प्या आणि बिया चावून खा. मेथीमध्ये असलेले फायबर रक्तातील साखरेचं शोषण कमी करतात आणि जेवणानंतरची शुगर लेव्हल नियंत्रणात ठेवतात. 2. कारल्याचा रस. कारल्यातील चॅरंटिन आणि पॉलिपेप्टाइड पी ही संयुगे इन्सुलिनची क्रिया सुधारतात. सकाळी ताजं कारल्याचा रस प्यायल्याने रक्तातील ग्लुकोज पातळी नैसर्गिकरित्या कमी होते. 3. दालचिनीचं पाणी. दालचिनीमधील घटक इन्सुलिनसारखं काम करतात. झोपण्यापूर्वी एक चमचा दालचिनी पावडर पाण्यात भिजवून ठेवा आणि सकाळी ते पाणी प्या. हे फक्त साखर नाही, तर शरीरातील ऑक्सिडेटिव्ह ताणही कमी करतं. 4. आवळा रस. आवळा म्हणजे अँटीऑक्सिडंटचा खजिना. त्यातलं व्हिटॅमिन सी स्वादुपिंडाच्या पेशींना बळकट करतं आणि इन्सुलिनचं कार्य सुधारतं. दररोज आवळा रस घेतल्याने ब्लड शुगर, HbA1c आणि कोलेस्टेरॉल कमी होतो. मित्रांनो, ही सर्व नैसर्गिक पेये नियमित घेतली तर ब्लड शुगर नियंत्रणात राहून डायबिटीसपासून दूर राहता येतं. पण लक्षात ठेवा, डॉक्टरांचा सल्ला घेतल्याशिवाय कोणताही बदल करू नका. आहार, व्यायाम आणि सकारात्मक जीवनशैली हेच खरी औषधं आहेत. जर हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रांसोबत आणि सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला अशाच उपयुक्त आरोग्य अपडेटसाठी. धन्यवाद.